मॅडम, मी गोड बंद केलंय, तेलकट बंद केलंय, बाहेरचं खाणं देखील बंद केलंय, पण हवं तसं वजन कमीच होत नाहीये. डाएट सुरू करते तरी देखील वजनामध्ये हवा तसा फरक अजिबात दिसत नाही. खूप सारा व्यायाम करते, घाम गाळते तरी देखील वजनामध्ये फरक दिसत नाही. तर मंडळी, या मागचं कारण आहे तुमचा मेटाबॉलिझम हा स्लो झालेला आहे. मेटाबॉलिझम म्हणजे फॅट बर्निंगची जी प्रोसेस असते, चरबी जळायची जी प्रोसेस असते ती स्लो झालेली असते. मग तुम्ही कितीही चांगला डाएट करा, कितीही व्यायाम करा, पण जर तुमचा मेटाबॉलिझम हा स्लो असेल तर तुमचं वजन कमी होणार नाहीये. पण मंडळी, आता काहीही काळजी करू नका, कारण तुमचा मेटाबॉलिझम वाढवण्यासाठी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे fat burner drink, fat cutter drink. खूप मोठे सेलिब्रिटीज देखील अगदी घरामध्ये ही ड्रिंक घेतात. ही अगदी स्वस्त आहे बनवायला आणि तुम्हाला काहीही विकत आणायची गरज नाहीये, तर अगदी घर बसल्या तुम्ही ती बनवू शकता. तर आता वजन कमी करण्यासाठी महागड्या पावडर आणण्याची गरज नाही किंवा मी ही ड्रिंक पिऊ का, ती ड्रिंक पिऊ का की ज्यामुळे माझं वजन कमी होईल, अजिबात नाही. तर ही कॉफी, ही फॅट कटर ड्रिंक इतकी प्रभावी आहे की ती तुमची फॅट जळायला तुम्हाला मदत करणार आहे, ते देखील अगदी सकाळी. याच्यामध्ये लागणारे पाच घटक आपल्या घरामध्ये अवेलेबल आहेत, म्हणजेच वजन कमी करण्याचं गुपित हे तुमच्या स्वयंपाकघरामध्येच लपलेलं आहे. फक्त ते काढायचं आहे आणि योग्य पद्धतीने ते घ्यायचं आहे. तर मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे त्या कॉफीची रेसिपी की जी घेतल्यामुळे अवघ्या तीस दिवसांमध्ये तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो आता मी इकडे कुठल्याही प्रकारचा डाएट सांगणार नाहीये, कुठलाही व्यायाम नाही सांगणार आहे, तर मी सांगणार आहे फॅट कटर कॉफीची रेसिपी. तर मंडळी, कित्येक जिमला जाणारे लोक देखील ही फॅट कटर ड्रिंक घेत असतात आणि तुम्हाला वाटत असतं की काय कित्येक सेलिब्रिटीज आहेत ते कसे काय बारीक राहतात, कितीही आहार घेतात तरी ते कसे काय मेंटेन राहतात, कारण त्यांच्या सकाळची सुरुवात ते ह्या फॅट कटर ड्रिंकने करत असतात. तेच मी आता तुम्हाला इकडे सांगणार आहे. सो ते जर त्यांचं वजन घर बसल्या मेंटेन करू शकता तर तुम्ही देखील करू शकता. तर मंडळी, मी स्वतः माझं तीस किलो वजन अगदी घर बसल्या कमी केलं. माझ्या फर्स्ट प्रेग्नन्सीमध्ये देखील तीस किलो वाढलं होतं, सेकंड प्रेग्नन्सीमध्ये देखील वाढलं होतं, पण अगदी घर बसल्या मी कमी केलं. तेव्हा देखील मी ही कॉफी घेत होते आणि आता देखील जेव्हा मला कधी कधी वाटतं की आज मी खूप आहार घेतलाय, आज पचन चांगलं होत नाहीये, तर तेव्हा देखील ही कॉफी घेतल्यामुळे माझं पचन चांगलं व्हायला मला मदत होत असते आणि आहे ते वजन मेंटेन राहायला देखील मदत होत असते. तर मंडळी, तुम्ही जर हे तीस दिवस फॉलो करणार असाल, ही फॅट कटर ड्रिंक घेऊन तुमच्या वजनामध्ये तुम्ही चमत्कार बघणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी ही कॉफी घेणार आहे. आणि मग अवघ्या तीस दिवसानंतर मला इकडेच कमेंट करून सांगा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तर मंडळी, ह्या आधी मी तुमच्यासोबत शेअर केला व्हिडिओजमध्ये intermittent fasting diet plan, anti inflammatory diet plan, one meal a day diet plan तसेच मी स्वतः माझं वजन कसं कमी केलं यावर देखील मी व्हिडिओ बनवले आणि या सगळ्या व्हिडिओंना तुम्ही जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे त्यासाठी खरंच thank you so much. कित्येकांचं वजन आपले व्हिडिओज पाहून, आपले डाएट प्लॅन फॉलो करून कमी होत आहे आणि हे सगळं बघून मला खरंच खूप आनंद होत आहे. तसेच आपण पर्सनलाइज डाएट प्लॅन देखील देतो. तुमचे आत्ताचं वय, उंची, मेडिकल रिपोर्ट्स यावरून पर्सनलाइज डाएट प्लॅन देखील दिले जातात आणि तो जर तुम्हाला हवा असेल तर व्हॉट्सअपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मंडळी, आता आपण बघू ते पाच इन्ग्रेडियंट्स कोणते आहेत जे आपण या कॉफीमध्ये ऍड करणार आहे. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला प्रभावी विषय ही फॅट कटर ड्रिंक घ्या आणि महिन्याभरामध्ये चरबी ही वितळवा. सो सगळ्यात पहिला घटक आहे ते म्हणजे विलायची. घरामध्ये अवेलेबल आहे आणि तुम्हाला फक्त दोन विलायची लागणार आहे. यामुळेच ब्लोटिंग कमी होत असतं, म्हणजे कधी कधी पोट फुगल्यासारखं वाटत असतं ते देखील कमी होत असतं, पचन चांगलं होत असतं आणि तुमच्या शरीरातलं सगळं टॉक्सिन्स बाहेर जायला देखील विलायची मदत करत असते. त्यानंतर आपण घेणार आहोत लवंग. लवंग हे इतकं इफेक्टिव्ह आहे, त्यामुळेच इन्फ्लेमेशन कमी होत असतं. म्हणजे शरीरावरती कित्येकदा सूज आलेली असते, म्हणजे वजन वाढलेलं नसतं पण शरीर हे सुजलेलं असतं, तर ते इन्फ्लेमेशन कमी व्हायला देखील मदत होत असते. तसेच गोड खाण्याची जी इच्छा होत असते दिवसभर, कित्येकांना असं असतं की दुपारचं जेवण झालं, रात्रीचं जेवण झालं की काहीतरी गोड खायचं, गोड काहीतरी पदार्थ तोंडात टाकायचे अशी इच्छा होते, ती देखील होत नाही लवंगामुळे. सो ह्या कॉफीमध्ये आपण ऍड करणार आहोत लवंग. त्यानंतर आपण घेणार आहोत काळी मिरी. यामुळे इन्शुलिन सेन्सिटिव्हिटी ही सुधारते असते. तसेच अपचनाचे प्रॉब्लेम असतील, गॅसेस होत असतील ते देखील कमी व्हायला मदत होत असते. काळी मिरी ही इतकी इफेक्टिव्ह आहे की त्यामुळे पचन तर चांगलं होतच असतं. सो काळी मिरी एक तर तुम्ही घेऊ शकता, तीन चार काळी मिरी, किंवा जर तुमच्याकडे काळी मिरीची पावडर असेल तर आपण ती देखील ऍड करू शकतो. यामुळे देखील आपला मेटाबॉलिझम वाढायला आपल्याला मदत होत असते. त्यानंतर पुढचा इफेक्टिव्ह इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे दालचिनी. तुम्ही दालचिनीचा छोटासा तुकडा घेऊ शकता किंवा दालचिनीची पावडर देखील घेऊ शकता. आता पीसीओडीचा प्रॉब्लेम असेल, पीसीओएसचा देखील प्रॉब्लेम असेल तर त्यासाठी देखील हे खूपच इफेक्टिव्ह आहे. बघा, ही कॉफी इतकी दमदार बनणार आहे की त्यामुळेच तुमची फॅट्स बर्न व्हायला मदत होणार आहे आणि स्पेशली तुमचे बेली फॅट्स, कारण कित्येकदा चरबी ही पोटावरती जास्त साठलेली असते, सो ती देखील कमी व्हायला मदत होणार आहे. आता आपण बघणारच आहोत तो व्हिडिओ की ज्यामुळे ती कॉफी बनते कशी, कशा प्रकारे ती बनायची. सो याच्यामध्ये आपण दालचिनी देखील ऍड करणार आहोत. तसेच आपल्या शरीरातली शुगर लेवल देखील नियंत्रित राहायला ते मदत करत असतं. सो त्यानंतर आपण त्याच्यामध्ये ऍड करणार आहोत कॉफी. सो जशी कॉफी तुम्हाला आवडते, जेवढ्या प्रमाणात आवडते तेवढी तुम्ही घेऊ शकता, पण अर्धा चमचा कॉफी ही सफिशियंट आहे. त्यामुळेच तुमची एनर्जी लेवल वाढणार आहे. तुम्ही वर्कआउटच्या आधी देखील घेऊ शकता, चालण्याच्या आधी देखील ही कॉफी बनवून घेऊ शकता. इतकी ही इफेक्टिव्ह आहे. त्यामुळेच तुम्हाला भूक कंट्रोल देखील राहणार आहे. दिवसभर कित्येकदा खावखाव होत असते, म्हणजे दुपारचं जेवण, सकाळचा नाश्ता, रात्रीचं जेवण हे सोडून मध्ये जी खावखाव होते ना ती देखील होणार नाही आणि म्हणूनच आपले फॅट्स आपल्या शरीरामध्ये साठणार नाहीत. चला तर मग बघू आता ही कॉफी बनवायची तरी कशी.
सो सगळ्यात आधी आपण मोठा कप भरून पाणी गरम करायला ठेवणार आहोत. येस, दोन कप पाणी टाकायचं. त्याच्यामध्ये आपण दोन विलायची ॲड कर करणार आहोत. त्यानंतर दोन लवंग, त्यानंतर चार पाच काळी मिरी. काळी मिरीची पावडर असेल तर तुम्ही ती देखील ॲड करू शकता. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये छोटीशी विलायची टाकायची आणि अर्धा चमचा कॉफी पावडर. आपल्या टेस्टनुसार जेवढी आपल्याला हवी तेवढी आपण कॉफी पावडर ॲड करू शकतो, पण अर्धा चमचाच काफी आहे. त्यानंतर आपण ते हलवणार आहोत आणि त्याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत, कारण आपल्याला एक उकळी येऊन द्यायची आहे, म्हणजे त्याच्यातले सगळे पोषक तत्व त्याच्यामध्ये मिक्स होतील. त्यानंतर एक उकळी आल्यानंतर तुम्ही बघू शकता आपण हे गाळून घेणार आहोत आणि कोमट झाल्यावरती आपण हे पिणार आहोत. हे खूपच इफेक्टिव्ह आहे. सकाळी उठल्या उठल्या सगळ्यात पहिली ही ड्रिंक घ्या आणि मग बघा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तुम्ही दिवसभरातून मॅक्झिमम दोन कप घेऊ शकता एवढे, किंवा एक कप देखील काफी आहे. तर मंडळी, अशा प्रकारे सकाळी उठल्या उठल्या तुम्ही ही कॉफी घेणार आहात. अगदी अनाशापोटी ब्रश करायच्या देखील आधी तुम्ही ही कॉफी प्या आणि मग बघा दिवसभर तुम्हाला एनर्जेटिक वाटेल, फ्रेश वाटेल, खाऊ खाऊ होणार नाही, क्रेविंग होणार नाही आणि गोड खायची देखील सारखी इच्छा होणार नाही. फक्त तुम्ही हे करून बघा आणि अवघ्या महिन्यामध्ये तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो तुम्ही जर ही कॉफी घेणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी ही कॉफी ट्राय करणार आहे. आणि मग बघा तुमचं वजन तुम्ही आज चेक करा आणि तीस दिवसानंतर चेक करा आणि मला इकडेच कमेंट करून सांगा तुमच्या वजनामध्ये झालेला बदल. तर मंडळी, तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांचं वजन कमीच होत नाहीये, तुमचे व्हॉट्सअपचे ग्रुप असो, तिथे देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे तिथे देखील लोकांना ही कॉफी ट्राय करून अगदी घर बसल्या त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. तर मंडळी, या कॉफीमध्ये अजिबात साखर ॲड करायची नाही आणि दूध देखील ॲड करायचं नाहीये. तर मंडळी, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या कॉफीसोबतच जर तुम्हाला पूर्ण दिवसाचा डाएट प्लॅन हवा असेल तर त्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसेच मंडळी, आपण पर्सनलाइज डाएट प्लॅन देखील देतो, म्हणजे तुमची आत्ताचं वय, उंची, तुमचे मेडिकल रिपोर्ट्स बघून पर्सनलाइज डाएट प्लॅन बनवले जातात आणि ते देखील तुम्हाला व्हॉट्सअपवरती पाठवले जातात. सो त्याची व्हॉट्सअपची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मंडळी, वजन कमी करणं हे अवघड नाहीये, गरज आहे ते म्हणजे सातत्याची. असं नाही की तुम्ही दोन दिवस डाएट प्लॅन फॉलो केला मग सोडून दिला, तुम्ही दोन दिवस ही कॉफी घेतली मग सोडून दिली. सातत्य असणं गरजेचं आहे, Consistency असणे गरजेचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवा. आत्मविश्वास असणं महत्त्वाचं आहे आणि पॉझिटिव्ह राहा की हो मी माझं वजन कमी करू शकते. जर कित्येक लोक अगदी घर बसल्या घरातला आहार योग्य त्या पद्धतीने घेऊन त्यांचं वजन कमी करू शकता, तर तुम्ही देखील करू शकता. अशक्य असं काही नाहीये, गरज आहे ते म्हणजे स्वतःवरती विश्वास ठेवण्याची. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील.
चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.